नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी मालवणी पद्धतीने कोलंबी बटाट्याचा रस्सा किंवा आमटी. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. कोलंबी बटाट्याची आमटी बनवण्यासाठी मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे. ते असं पातळ मी उभं कापून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही किसणीवर पण किसून घेऊ शकता. आणि एक छोटी वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे किसून आणि 2 कांदे घेतले आहेत उभे चिरून.
इकडे मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. सर्वात पहिलं मी हे सुकं खोबरं घेतलं आहे, ते भाजून घेत आहे.
सुकं खोबरं पण मस्त असं भाजून झालेलं आहे. आता आपण ते एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि त्यात तव्यामध्ये मी आता बाकीचं ओलं खोबरं, कांदा आणि हिरवी मिरची वगैरे राहिलेली आहे ते भाजून घेत आहे. पहिला आपण हिरवी मिरची, आलं आणि लसूण ते भाजून घेऊया. सुकं खोबरं भाजत असताना मी तेलाचा वापर केला नव्हता, त्यामुळे आता याच्यामध्ये 2 छोटे चमचे तेल टाकून घेऊयात. आणि 2 ते 3 मिनटं पहिलं लसूण, आलं आणि मिरची परतून घेऊयात तेलामध्ये भाजून. 2 कांदे जे आपण कापून घेतले आहेत ते टाकूयात आणि ते पण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये भाजून घेऊयात.
हे बघा, कांदा भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं किसून घेतलं ते टाकू आणि ते पण भाजून घेऊ कांद्यामध्ये मिक्स करून.
हे बघा, खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि त्याच्यामध्ये आपण जे सुकं खोबरं भाजून घेतलं आहे ते पण टाकू आणि कोथिंबीर घेतली आहे थोडीशी, ती पण टाकून त्या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि हे थंड व्हायला द्यायचं आहे. आणि मिक्सरमध्ये पाणी टाकून थोडंसं वाटणामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. कोलंबी मी स्वच्छ साफ करून धुवून घेतले आणि आतला जो काळा धागा असतो कोलंबीमध्ये तो पण काढून घ्यायचा आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि कोलंबीच्या चवीपुरतं मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे कोलंबीला लावून. 10 ते 15 मिनटं कोलंबीला मीठ आणि हळद लावून ठेवावं. कोलंबीमध्ये टाकण्यासाठी मी एक बटाटा घेतला आहे बारीक चिरून वरची सालं काढून, एक टोमॅटो घेतला आहे त्याची पेस्ट बनवून घेतली आहे, अर्धा कांदा घेतला आहे बारीक चिरून, कढीपत्ता थोडासा, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा घेतला आहे आणि वरून टाकण्यासाठी कोथिंबीर घेतली आहे. आणि इकडे मी 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि मालवणी मसाला 2 चमचे घेतलेला आहे. कोलंबी बटाट्याचा रस्सा बनवण्यासाठी मीडियम फ्लेमवरती मी टोप गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी 4 छोटे चमचे तेल टाकून घेत आहे. तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता अर्धा चिरून घेतलेला बारीक कांदा आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि कांदा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये भाजला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची, ते पण तेलामध्ये भाजून घ्यायचे व्यवस्थित. कांदा आणि आलं लसूण पेस्ट तेलामध्ये भाजल्यावरती आता आपण त्याच्यामध्ये जे मसाले घेतले आहेत ते पण टाकू. अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे तो पण टाकला आहे. आणि मसाल्यांना तेल सुटायला द्यायचं आहे. तेल सुटल्यावरती त्याच्यामध्ये आपण ही टोमॅटोची पेस्ट बनवून घेतली आहे ती पण टाकूया आणि व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे टोमॅटोची पेस्ट. टोमॅटोची पेस्ट टाकली की गॅस स्लो करायचा आहे. हे बघा, टोमॅटोच्या पेस्टला आणि मसाल्यांना मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोलंबी आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही कोलंबी आणि बटाट्याचा रस्सा बनवून बघा, छान लागतो. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्यावर त्याच्यावरती 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत, आता आपण झाकण काढूया. बघा कोलंबीला मस्त असं कसं कलर आला आहे बघा आणि पाणी पण सुटलं आहे कोलंबीला. आणि त्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे. गरम पाणी टाकल्याने कोलंबीच्या रस्स्याला मस्त अशी तरी येते. हे बघा, पाणी टाकल्यावरती त्याला 5 ते 10 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर 5 ते 6 मी कोकम टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
कोलंबीच्या रस्स्यामध्ये अर्धा चमचा मी गरम मसाला अजून टाकलेला आहे वरून, हे बघा. आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊ ढवळून आणि पुन्हा 4 ते 5 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे कोलंबीला. कोलंबी आणि बटाटा हे बघा मस्त असं शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये वाटण टाकायचं आहे. हे बघा, मी 4 चमचे वाटण टाकले जे मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं. साधारण मी 2 चमचे वाटण ठेवून दिलेलं आहे, जास्त होणार होतं म्हणून. तुमच्याकडे जर वाटण जास्त झालं तर तुम्ही ठेवू शकता आणि कडधान्याची भाजी किंवा आमटी वगैरे बनवत असाल त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. ते एका डब्यातून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. हे बघा. आणि तुम्हाला कोलंबी बटाट्याचा रस्सा जेवढा पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता. मी थोडंसं अजून पाणी टाकून घेते मिक्सरच्या भांड्यामधून. हे बघा, आता हे 2 ते 3 मिनटं पुन्हा उकळून घ्यायचं आहे वाटण टाकल्यावर शिजवून. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता आपण जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती पण टाकून घेऊ आमटीमध्ये. थोडंसं मला मीठ कमी वाटलं म्हणून मी पुन्हा थोडंसं अर्धा चमचा टाकलेला आहे. तुम्हाला ज्या चवीपुरतं मीठ ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही टाकून घ्या. कोलंबी बटाट्याचा रस्सा बनवून तयार आहे. गॅस आपण आता बंद करूया. मस्त अशी कशी तरी आली बघा. मस्त असं झणझणीत कोलंबी बटाट्याचा रस्सा किंवा आमटी बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.